शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण तालुका करमाळा लव्हे या गावामध्ये आहे. या ठिकाणी नवीन व्हरायटीची रोपं या शेतकऱ्यांनी लावायचं धाडस केलं आहे. तर ती रोपं कुठल्या व्हरायटीची आहेत, त्याची लॅब कुठं आहे आणि त्या संदर्भातली संपूर्ण विस्तृत माहिती ज्यांनी रोपं दिले ते डिस्ट्रीब्युटर्स आहेत ते सांगतील. आणि सुरुवातीला शेतकरी एक थोडंसं मनोगत आपण त्या ठिकाणी घेऊया. नमस्कार.
नमस्कार. नाव गणेश हनुमंत आलदिंग, राहणार लव्हे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
लागवड किती बाय कितीवर आहे?
लागवड 6 बाय 5वर आहे.
रोपाची संख्या किती आहे आता ह्यात?
रोपाची संख्या एकरी 1350 रोपे.
बरं, ठीक आहे. तर आता ही नवीन व्हरायटी तुम्ही लागवड या ठिकाणी करायचं धाडस केलं तर त्या संदर्भात थोडक्यात एक सांगा विषय.
नवीन हे Air Tech बायोप्लॅनचे रोप आहेत. तर हे रोपे पहिल्यांदाच मी लव्हे गावात धाडस केले. तर हे की इथे अंतर वादा चांगला आहे.
शेतकरी मित्रांनो, केळी बाग करत असताना 1 ते 1.5 लाखापर्यंत खर्च आहे आणि जर नियोजन चांगलं केलं, रोपं चांगली उपलब्ध झाली तरच आपल्याला त्या ठिकाणी यश मिळतं. आणि रोपात जर फसवणूक झाली तर 99% अपयश येतं. शेतकऱ्याला माहीत नसतंय रोपं आपल्याला ओरिजिनल मिळणार का नाही, हे फक्त डिस्ट्रीब्युटरलाच माहीत आहे आपण शेतकऱ्याला रोपं कसं देतोय. तर हे जे शेतकरी आहेत त्यांनी कॉन्फिडन्स दाखवला आणि नवीन व्हरायटीची रोपं या ठिकाणी घेतली. लव्हे या गावामध्ये रोपं पुरवणारे डिस्ट्रीब्युटर्स आहेत आणि कुठल्या जातीची व्हरायटीची रोपं पुरवतात आणि नक्की काय विषय आहे ह्या रोपांचा, याची लॅब कुठं आहे, त्या संदर्भात आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रोहित भीमराव कुठे. माझा मोबाईल नंबर आहे 9325242821.
जाहिरात किंवा ह्या उद्देशानं आपण हा व्हिडिओ करत नाही. शेतकऱ्यांना काय लागतंय, क्वालिटीची रोपं उपलब्ध लागतात.
बरोबर.
ग्रँड 9
एकच जात आहे.
ही इंग्लिश शब्द आहे आणि परदेशातून आपल्या भारतात केळी आलेली आहे व्हरायटी. ग्रँड 9चा अपभ्रंश होऊन G9 फक्त ही एकच व्हरायटी अख्ख्या भारतात आणि महाराष्ट्रात आहे. फक्त बनवणारे वेगवेगळे आहेत. आता ती रोपं कशी द्यायची, काय द्यायची, हा त्या जे डिस्ट्रीब्युटर रोपं पुरवतात त्यांचा विषय असतो आणि त्या लॅबचा विषय असतो.
हे रोप आहे ते Air Tech बायोप्लॅनची आणि ह्या रोपाचे तुम्ही रूट म्हणजे मुळं बघू शकताय. तर अतिशय सुंदर म्हणजे अतिशय क्वालिटीप्रमाणे म्हणजेच की खूपच अशी मुळांची वाढ चांगली झालेली आहे. रोपांची पण वाढ बघताय तुम्ही.
तर एकंदरीत आता तुम्हाला सर्वात मूळ प्रश्न विचारावा लागतो, कारण हा यूट्यूब चॅनल पूर्ण महाराष्ट्रात बघितला जातो आणि त्याच्या बाहेरचे पण शेतकरी बघतात.
बरोबर. हं.
महत्त्वाचा मुद्दा हाच असतो, रोपं देत असताना तुमची नवीन कंपनी आहे याची लॅब कुठं आहे तेवढं सांगा जरा.
आता आपण ही रोपं औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरमध्ये याची लॅब आहे, तिथं तुम्हाला सगळे त्या लॅबची, हार्डनिंग सेंटरची सगळी माहिती बघा पाहिजे असेल तर भेटती. त्याचसोबत आपण ह्या रोपांची DBT with GST bill शेतकऱ्यांना देतो, जेणेकरून शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण रोपं घेत असताना DBTचं बिल देणारी फार थोड्या प्रमाणात कंपनी आहेत.
हो हो. आणि सर तुम्हाला एक सांगायचं, ह्या DBTमुळं शेतकऱ्यांचा एक फायदा होतो की ह्या DBTमुळं जर तुम्ही जर अनुदान घेण्यासाठी प्रयत्न केला तर अनुदान घेण्यासाठी तुम्हाला DBT बिलाची आवश्यकता असते आणि शेतकऱ्यांचा त्याच्यामध्ये 11 रुपयाचा फायदा होतो. प्रत्येक रोपाला शासनाकडून 11 रुपये असं अनुदान भेटतं. सर्व शेतकऱ्यांना सांगेन की केळीचे रोपं खरेदी करताना DBT bill हे डिस्ट्रीब्युटरकडनं अवश्य मागा आणि त्यांच्याकडून ते DBTचं बिल घ्याच.
तर हा विषय झाला DBTच्या बिलाच्या संदर्भातला. लॅब औरंगाबादला आहे आणि ज्यावेळी आपण रोपं निर्माण करतो, तयार करतो, त्यावेळी एक मोठी प्रोसेस त्या ठिकाणी प्रयोगशाळा असते.
हो हो.
तर ते थोडक्यात प्रयोगशाळेविषयी थोडक्यात सांगा जरा.
हां, तर ह्या कंपनीचा जो म्हणजे ही कंपनी कंद नाही घेत, ही कंपनी कल्चर तयार करते. म्हणजे जसं की जे आपल्याकडे नामांकित कंपनी आहे जैन, त्याच पद्धतीने ही कंपनी कल्चर तयार करते. ह्याचं कल्चर इम्पोर्ट केलं जातं, ह्याचं कल्चर इस्रायलवरून इम्पोर्ट होतं आहे आणि ही प्रोसेस 6 महिन्यांची बॉटलमध्ये असते. तर तुम्ही जर लॅबमध्ये आला तर तिथं कुठल्याही प्रकारचे आपल्या मनुष्य किंवा आपल्या माणसाने कुठलीच गोष्ट हँडल होत नाही. सगळी अत्याधुनिक पद्धतीची लॅब आहे, आपण ते शेतकऱ्यांना दाखवू शकतो. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये जे हे पीटमॉस आहे, पीटमॉस म्हणजे की आपण कोकोपीट म्हणतो, तर ते कोकोपीट म्हणजे नारळाच्या बुट्टीपासून बनवलेलं असतं. आणि हे पीटमॉस पण ही कंपनी इम्पोर्ट करते. इम्पोर्ट म्हणजे दुसऱ्या देशातून मागवते. आणि ह्या पीटमॉस म्हणजे की ही समुद्रीय शेवाळ्यापासून तयार केलं जातं. ह्या समुद्रीय शेवाळ्यापासून तयार केल्यामुळं ह्या रोपाला जे खाद्य पाहिजे ते ह्या पीटमॉसमध्ये असतं आणि ह्या पीटमॉसमुळं ह्या मुळांची अशी वाढ दिसते. तर आपण कोकोपीटमध्ये जर लावले तर अशी मुळांची वाढ दिसणार नाही.
तर आता एकंदरीत ज्यावेळेस कंपनीत शेतकऱ्यांना हे समजणं महत्त्वाचं आहे, तुम्ही पहिली प्रोसेस ज्यावेळी कंदा तुम्ही जे आता सांगितलं परदेशातून काय मागवतो म्हणला, कल्चर मागवतो, तर कल्चर मागवल्यानंतर तिथून पुढं प्रोसेस रोप आपल्या शेतकऱ्याच्या ताब्यात यायला किती दिवस लागतात?
कल्चर मागवतात. कल्चर मागवल्यानंतर कल्चरवरती जो मीडिया तयार केला जातो, तो मीडिया तयार करण्यापासून शेतकऱ्यापर्यंत यायला साधारण ह्याला एक साधारण 8 ते 9 महिन्यांची प्रोसेस जाते. आणि आपण काय करतो, 3 महिने ह्याची हार्डनिंग करतो. ह्याच्यामध्ये फॅन पॅड आहेत, पूर्ण सगळी जी लॅब आहे ना ती पूर्ण अत्याधुनिक पद्धतीने बनवली जाते. आणि तुम्ही बघू शकताय शेतकरी मित्रांनो, ह्याच्यावरती हे जे असे प्रकारचे डाग आलेले आहेत, तुम्ही प्रत्येक रोपावरती बघा. आपण हे हार्डनिंग झाल्याशिवाय शेतकऱ्यांना देत नाही. आणि हे डाग म्हणजे शेतकऱ्यांना माहीत आहे की हे मॅच्युअर, की ह्या वातावरणात हो हा हे बाळसं आणि हे नाही म्हणजे की हे आपले जे नॅचरल वातावरण आहे त्याच्यामध्ये ही सूट होण्यास तयार आहेत.
नैसर्गिक आहे, बाळसं म्हणाय थोडक्यात साध्या भाषेत. तर आता हे रोप थोडं माझ्या हातात घेतो सर, एक मिनिट. आता या पानांचं मी काउंटिंग करतो. तर आपण बघू शकताय, पानांचं काउंटिंग करून दाखवतो तुम्हाला आणि रोपाचा बुंदा साईज या सर्व गोष्टी दाखवतोय. तर तुम्ही बघू शकता 1 2 3 4 5 6 7 आणि 8वा पोग आहे. तर 8 पानावरची रोपं तुम्ही आता ही सध्या रोपं येऊन किती दिवस झाले ही रोपं तुमच्याकडे येऊन?
ह्या रोपांची गाडी माझी काल आलेली होती. आपण काल हे शेतकऱ्यांना रोपं दिलेली आहेत. काल रोपांची गाडी आल्यामुळं आज आपण हा व्हिडिओ बनवतोय.
काल किती शेतकऱ्यांना रोपं दिली?
काल आपण जवळपास 6 शेतकऱ्यांची ऑर्डर होते आपल्याला.
बरं बरं, कुठल्या कुठल्या गावात दिली?
तोंडले एकाच भागात आपण दिले, तोंडले बोंडले साईडला असे त्याच ग्रुपमध्ये रोपं गेलेत आपली.
तर एकंदरीत तोंडले गोंडले हा सुद्धा केळी बागा करणारा गाव आहे आणि जैन मायक्रोसन आणि जननी बायोटेक असा त्या भागात प्रसिद्धी आहे.
हो हो,
तर तुम्ही ह्या कंपनीची रोपं त्या भागात कसं शक्य झालं?
प्रसिद्ध आहे, बरोबर. जर आपण काय केलं, माझे संपर्क थोडासा जास्त आहे आणि करकंबचे एक माझे मित्र आहेत दहोल काळे म्हणून, त्यांनी त्या शेतकऱ्यांबरोबर कॉन्टॅक्ट केला आणि त्या शेतकऱ्यांनी आपल्याला ही ऑर्डर टाकली. आपण त्यांना रोपं पुरवलेली आहेत, पोच केलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकताय मित्रांनो, सरांनी आता जैन कंपनीचा उल्लेख केला, तर तुम्ही बघू शकताय 1 2 3 4 म्हणजे 4 आणि इकडचे 4 असे 8 केविटीमध्ये आपलं हे रोप येतं. आणि पूर्ण जे कल्चर किंवा पूर्ण जे प्रोसेस आहे ते एक अगदी जैनसारखे आहे. आणि जैन आणि आपली एअरटेक ह्या दोनच कंपन्या मला वाटतं की ह्या पीटमॉसचा वापर करतात. दुसरे ज्या कंपन्या आहेत ते कोकोपीट. आणि तुम्ही बघू शकताय की पीटमॉसची पण क्वांटिटी म्हणजे की जास्त आहे आणि हो फिट आहे, पूर्ण फिट आहे.
आणि आता आपण बघितलं ना, तो गट अगदी फिट आहे अजिबात.
चारी बाजून तुम्ही रूट बघू शकताय, चारी बाजूने तुम्हाला याच्या रूट छान अशा पद्धतीने वाढलेले दिसत आहेत. रूट म्हणजे ह्या झाडाचा एक पाया असतो. जर जेवढ्या रूट तुमच्या व्यवस्थित आहेत, आणि ह्याच्यामध्ये रूटमध्ये दोन प्रकार असतात, एक मेन आणि दुसरी केस.
तर रोप आपण लागवड करतो त्यावेळी जर अशक्त रोप असलं तर ह्याचे दुष्परिणाम काय काय होतात तेवढं थोडक्यात
आता तुम्हाला मी सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी सीझनमध्ये रोपांची पूर्तता होत नसल्यामुळं प्रायमरी स्वरूपाचे रोपं बऱ्याच डिस्ट्रीब्युटरने वितरित केली म्हणजे विकली, तर त्याचा दुष्परिणाम हा होतो की जर रोप पूर्ण मॅच्युअर नसेल तर त्याची मर होण्याची दाट शक्यता असते आणि त्याची मर होऊ नये म्हणून शेतकऱ्याला 2 ते 3 ड्रिचिंग म्हणजे जे त्याला लागणारं खाद्य आहे ते द्यावं लागतं आणि ते ड्रिचिंगमध्ये शेतकऱ्याला आर्थिक नुकसान होऊ शकतं. म्हणून शेतकऱ्यांनी थोडीशी मॅच्युअर रोपं घ्यावीत असं मी म्हणेन.
आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यामध्ये जनजागृती व्हावी या उद्देशानं मी एक शेतकरी पुत्र आहे आणि केळी अभ्यासक आहे.
बरोबर.
या दृष्टिकोनातून शेतकऱ्याला खरी माहिती मिळावी या उद्देशानं मी हा माझा यूट्यूब चॅनल चालू केला आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातून शेतकऱ्यांना माहिती देण्याचं आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे मी आता सध्या काम चालू ठेवलं आहे.
बरोबर. बरोबर.
तर एकंदरीत मी जवळजवळ आतापर्यंत 1000 ते 1500 प्लॉटला व्हिजिट दिलेली आहे.
बरं.
तर शेतकऱ्याचा ग्राउंड लेवलचा अनुभव घेत असताना बरेच शेतकरी रोपाच्या संदर्भात यावर्षी तक्रारी आल्या माझ्याकडे. अर्थात शेतकऱ्यांचा कल असा आहे की मायक्रोसन, जैन किंवा ज्या काय व्हरायटी उपलब्ध आहेत, तुमची आता जी व्हरायटी आहे ही व्हरायटी ब्रँड आहेत, परंतु मध्ये त्याच्यात काहीतरी थोडंसं मिक्स होते असं कल शेतकऱ्यांचा आहे आणि ती क्वालिटीची रोपं मिळत नाही.
हो हो.
तर हा प्रकार काय?
तसं बऱ्याच डिस्ट्रीब्युटर करतात ते बी डिस्ट्रीब्युटरची पण चूक नाही. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची मागणी एवढी असते की त्यांना ते रोपं द्यावीच लागतात. मग काय होतं याच्यामध्ये की जर तुम्ही रोपं घेताय डिस्ट्रीब्युटरकडनं, पण त्या रोपाच्या ट्रेवरती किंवा कुठेच त्या कंपनीचा उल्लेख नसतो किंवा तुम्हाला ते बिल देऊ शकत नाहीत. जर बिल देऊ शकत असतील तर त्याच कंपनीची ती रोपं आहेत असं तुम्ही समजावं.
हां, तर बिलापर्यंत आपला विषय आला. तुमच्या कंपनीचं बिल DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांना गाडीबरोबर येणार आणि शेतकऱ्याचे त्याच्यावर साईन घेऊन परत ते बिल तिकडं पण रिप्लाय तुमचा एक कॉपी तिकडे जाणार आणि एक कॉपी शेतकऱ्याकडे राहणार.
हो, येणार. एक कॉपी तिकडे राहणार, एक कॉपी शेतकऱ्याला राहणार.
ओरिजिनल रोप घ्यायचं लक्षण काय हे तुमच्या कंपनीच्या माध्यमातून आता हे लक्षात येईल, शेतकऱ्यांच्या लक्षात येईल.
ज्या ज्या डिस्ट्रीब्युटरकडून तुम्हाला जर आधार कार्ड मागितलं जातं त्या आधार कार्डवरूनच तुम्हाला डीबीटीचं बिल भेटू शकतं. म्हणजे तर तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड असे काही जे प्रोसेस आहे ती जर घेतली तर म्हणायचं की तुमचे रोपं जे आहेत ते ओरिजिनल आहेत आणि तुम्हाला ओरिजिनल डीबीटीचं बिल भेटतंय.
अर्थात आधार कार्ड घेऊन त्याच्यामार्फत जे बिल आलंय तेच ओरिजिनल रोप आणि बिल ओरिजिनल समजायचं, अन्यथा दुसऱ्याच्या नावावर किंवा मी असं करतो तसं करतो बिल मिळणार नाही.
त्याच्यामार्फत ओरिजिनल बिल समजावं. आणि बिल घेताना तुम्ही बिलावरती जी कंपनी आहे त्याच कंपनीची रोपं आपल्याला दिलेत का ह्याची थोडीशी खात्री करून घ्या.
शेतकऱ्यांना धाडस दाखवलं आणि नवीन व्हरायटी या ठिकाणी लावली आणि सक्सेसफुल या ठिकाणी झालेली आहे. तर आपण वरच्या फणीतली तुम्हाला केळ्या संख्या काउंटिंग करून दाखवणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. वरच्या फणीचं काउंटिंग 30 येत आहे.
30 येते.
आता खालच्या फणीचं काउंटिंग या ठिकाणी आपण करूया.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. खालच्या फणीचं काउंटिंग 20 येत आहे.
20 येत आहे.
तर अशा पद्धतीनं पूर्ण झाडात बुंद्यापासून ते अगदी वरती बघा फणीतील अंतर, दांडा मजबूत आहे, बुंदा मजबूत आहे, अशा पद्धतीनं केळांची संख्या मजबूत आहे. आणि या ठिकाणी आता आपण फणीची संख्या मोजूया. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. 8 फणीची संख्या बिगर हंगामी प्लॉट असल्यामुळे ठेवलेली आहे. 10 फण्यांची वेळ झाली म्हणून आता सांगितलं.
हो,
तर आणि अतिशय क्वालिटीचा गड या ठिकाणी निर्माण झाला आहे. जवळजवळ अजून एक महिना या प्लॉटला कटिंगला टायमिंग आहे.
टायमिंग आहे.
तर वरची वादी जवळजवळ आपल्याला 12 ते 13 इंचाची दिसते इथं, किमान 11 इंचाची तर आहे कंप्लीट, आणि खालची वादी कंप्लीट 6 इंचाची सध्या इथं आहे.
हो, प्रमाण हा 6 इंच
तर अशा पद्धतीने वराटे रोपांचा पुरवठा करत करत तुम्ही काय करताय की केळी पण खरेदी करताय. केळीचा दांडगा अनुभव आहे तुमचा केळी खरेदी करण्याचा.
केळी पण हो हो.
तर एकंदरीत केळी खरेदी करण्याचा अनुभव आणि आता चालूचा दर या विषयावर थोडक्यात जरा.
आता कसं आहे माहिती आहे का, आपण रोप देण्यापासून त्याची कन्सल्टिंग पण आपण कन्सल्टिंग टीम आहे आपल्याकडे, मी स्वतः व्हिजिट करतो बागेमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे दुकानदार पण असं आहे कृषीमध्ये सागर गायकवाड ह्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट झालेला आहे आणि गुरुकृपा कृषी केंद्र असं त्यांच्या दुकानाचं नाव आहे आणि ते पोलन ॲग्रोचं काम करतात. ते एक शेती क्षेत्रातले एक म्हणजे केळी क्षेत्रातले एक किंग म्हणलं तरी त्यांना जेऊरमधले काय अडचण नाही.
जेऊरमधलं.
पूर्ण माहिती, पूर्ण सगळी माहिती आपण आणि त्यांच्या थ्रू आपण शेतकऱ्याला गाईडन्स करतो रोप दिल्यापासून. आणि आता हार्वेस्टिंगचा प्रश्न आला, हार्वेस्टिंगसाठी आपण माल जसा आहे त्या पद्धतीने घेतो. हार्वेस्टिंगमध्ये आपण कॅरेट बॉक्सपासून कॅरेट फणीपर्यंत आपण शेतकऱ्याची बाग काढतो, त्याच्यामुळं शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही.
तर आज ऑगस्ट महिना संपतोय, आता सप्टेंबर महिना लागतोय, तर केळीच्या दराच्या संदर्भात आजचा दर सांगा जरा.
केळीच्या दराच्या संदर्भात जर आज मी बोलायचं म्हणलं तर 20 रुपयापासून 27 रुपयापर्यंत केळीचे एक्सपोर्टला 27 रुपयापर्यंत दर आहेत.
एक्सपोर्ट
आणि इथून पुढं दराचं काय होईल हे मी काय तुम्हाला म्हणजे असं परफेक्ट नाही सांगू शकत.
कॅरेटचा दर काय?
कॅरेटचा दर आता जळगाव चालू असल्यामुळं आपल्या इकडं खूपच कमी आला आहे. जळगाव साईडच्या केळीला एवढी क्वालिटी नसल्यामुळं ते कमी रेटमध्ये जळगाव साईडची केळी जाते आणि आपल्या शेतकऱ्याला त्याचा थोडासा तोटा होतोय. शेतकऱ्यांनी लागण करताना जळगावचा माल कधी असतो, कधी निघतो हे बघून लागण करावी की जेणेकरून त्यांना रेटमध्ये माल भेटेल.
आता तो माल जळगावचा साधारण आता किती दिवस चालत अजून?
अजून एक 10 ते 15 दिवस, ऑगस्टपासून एक 17, 18, 20 ऑगस्टपर्यंत जळगावचा माल चालेल.
तर बघा शेतकरी मित्रांनो, 20 ऑगस्ट पर्यंत कॅरेटचा रेट हा हाच राहणार, अनुभवानुसार सांगितलेला आहे.
हो हो.
आणि रोपांच्या बाबतीत तुम्हाला रोपं पाहिजे असली तर तुम्ही कॉल सरांना करा, पण तुमचं काम होत असेल तर त्यांच्याही कामात अडथळा येऊ नये अशा पद्धतीने कॉल करा. आणि तुमची काय शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा. सल्ला ऐकल्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होतो. आता या ठिकाणी 8 ते 9 फाण्या या ठिकाणी धरल्या आणि 9 फाण्या धरलेल्या वेट त्याचं फाण्या जर आपण उडवल्या तर ह्याच फाण्या उत्कृष्ट फाण्या त्याच्या खालची वादी आपण मागा मोजली 6 इंचाच्या पुढे वादी आहे. तर हा अनुभव तुम्हाला कसा फाण्या उडवायचा सल्ला दिला सरांनी, तर कसं वाटतं तुम्हाला?
सरांनी जेवढी वादी लांब तेवढी एक्सपोर्ट चांगलं होतं.
हा, त्याच्यामुळे फाण्या उडवायचा सल्ला दिला.
त्यामुळं फाण्या उडल्या, फक्त दोन ह्यातल्या फाण्या उडवल्यात आणि त्यामुळं हे सगळं एक्सपोर्ट होणारा माल आहे सगळा.
म्हणजे 10 ते 11 फाण्याची वेण झालेली आणि 2 फाण्या उडवल्या.
10 ते 11 हां उडवल्यात.
तर आता हे तुम्ही दांडा पण असा व्यवस्थित अगदी ठेवलाय 6 इंचाचा, तर ह्याच्याविषयी थोडक्यात सांगा जरा.
हां हां हां. हे दांडा जास्त पक्व झाल्यानंतर ठेवल्यानंतर हे काय होते, ही खालनं बुरशी लागते ह्याला, ती बुरशी लागून जास्त दांडा ठेवावा लागतोय असा.
हा प्लॉट पाहण्यासाठी दररोज 5-10 शेतकऱ्यांची या ठिकाणी व्हिजिट होती. आता त्याच आता आपण येत असताना काही शेतकरी आपल्या बरोबर आलेत. तर हे वस्ताद आहेत, पैलवान शेतकरी, तरुण शेतकरी आहेत. वस्ताद, नाव सांगा आणि या प्लॉट बद्दल थोडक्यात सांगा.
माझं नाव सूरज भैरवनाथ टकले, राहणार दहेगाव, तालुका करमाळा. मी दहेगाववरून ही बाग बघण्यासाठी आलतो. ही एक नंबर बाग आहे. मला बी अशीच बाग अशी लावू वाटते. ह्या कंपनीची रोपं ही घेऊ वाटतात.
आता ह्या गावात सगळीकडे ह्याची चर्चा झाली, तर तुम्ही तिकडं तुमच्या दहगावकडे ह्याची प्रसिद्धी झाली, ह्याच्याविषयी थोडक्यात.
हा, झाले. ही बाग आता आपण लावणार आहे. म्हणजे रोपं बुकिंग केलं सरांकडं आपण.
बरं, किती एकर लावणार आहे?
2 एकर बाग लावणार आहे.
बरं बरं, येईल का अशी बाग?
हा, 100%.
आता हे श्रेय शेतकऱ्याला पण जात आहे, त्यांचं नियोजन ऐकलं आपण, थोडी बाग त्यांची घेणार आहे आता.
हा.
तर असे ह्यांचं पण मार्गदर्शन घेत चला.
हा.
शेतकऱ्यांचा जो एक गैरसमज आहे तो पहिल्यांदा शेतकऱ्यांनी काढून टाकावा की जास्त पाण्यात ठेवल्यानंतर माझ्या केळीचा आवरेज जास्त पडेल किंवा गडाची संख्या म्हणजे गडाचं वजन जास्त भेटेल. तर तसं काही नाही शेतकरी मित्रांनो. एक्सपोर्टच्या नियमानुसार सरांनी सांगितलं 10-11पर्यंत चालू शकतात. पण जर तुम्हाला केळीच्या घडाचं जर वजनच आणायचं असेल तर तुम्ही 8 ते 9 फाण्या ठेवाव्यात. आणि 8 ते 9 फाण्या ठेवल्यानंतर ह्या फाण्यातलं अंतर जास्त पडतंय आणि जास्त फाण्यातलं अंतर पडल्यानंतर त्याची वादी बिदी तुम्ही पाहू शकताय कशी आहे. आणि दुसरी गोष्ट, हे जे सांगितलं की बाबा इथून 6-6 8-10 इंचाचा तुम्ही एक दांडा ठेवला तर इथून खालून काय होतं माहिती आहे का, हे जास्त ठेवण्याचं कारण असं आहे की खालून ह्याला सड लागते बुरशी, तर ही अशीच बुरशी वरपर्यंत जाते. मग हे वरपर्यंत जाऊ नये म्हणून आपण इथे एक अंगठा गोंडा फणी ठेवलेली असते. तर त्या एक अंगठ्यामुळं हे जे बुरशी आहे ते वरती जात नाही आणि आपल्याला
हां, बुरशी इथून वर जातच नाही थोडक्यात, आणि जर गेली तरी मर्यादित वेळ झाली, मर्यादित ह्याच्यापर्यंत गेली.
हा, नाही जाते मर्यादित, हा गेली, हो, इथपर्यंत जाऊ शकते ते आतून, पण हे
आता ही ते जर ह्या ठिकाणावर कट केला तर ही बुरशी वर जाऊन
आतपर्यंत गेले असते आणि ह्या केळाला डॅमेज झालं असतं. तर एक्सपोर्टसाठी उत्तम अशा प्रकारचा प्लॉट शेतकऱ्यांनी आणला आहे. मी ह्याच्यामध्ये मी रोपं दिली किंवा मी मार्गदर्शन केलं हे सांगण्यापेक्षा शेतकऱ्याची जी मेहनत आहे, शेतकऱ्यांनी जी मेहनत घेतली त्याचं फळ किंवा त्याचा एक रिझल्ट आपण बघू शकताय.
हा, नाही, हा बरोबर आहे. तुम्ही अगदी लाख मोलाचं वाक्य बोलला. रोपं दिली म्हणून ह्या प्लॉटची वाहवा करायची नाही शेतकरी मित्रांनो. मी जवळजवळ 1500 प्लॉटवर फिरलोय,
बरोबर
बघितलं की लक्षात येतं आपलं रोप क्वालिटीचं आहे का नाही. जर ह्या ठिकाणी क्वालिटीचं मला दिसलं म्हणून मी व्हिडिओ करायला तुम्हाला तयार टाकलो. अगोदर तुम्हाला सांगितलं की फोटो ह्या प्लॉटचं पाठवा मला आणि शेतकऱ्याचा नंबर द्या. मला सगळ्या गोष्टी योग्य वाटल्या म्हणून मी जवळजवळ 100 किलोमीटरचं अंतर कापून तुमच्याकडे आलोय. तर एकंदरीत शेतकऱ्याला फसवणं ही योग्य नाही.
बरोबर,
कोणी असू द्या, व्यापारी असू द्या, दुकानदार असू द्या, शेतकऱ्याचा हा घामाचा पैसा असतो आणि घामाचा पैसा त्या बळीराजाला फसवणं हे बिलकुल चांगलंच नाही आणि ते पचणार पण नाही.
योग्य असणार.
तर ह्या संदर्भात थोडक्यात.
बरोबर. काय असतं माहिती आहे का, शेतकरी करताना खूप मेहनतीने किंवा एक त्याची एक आशा असते की बाबा मी एक बाग करतोय, ह्याच्यामधून मला थोडंसं चांगलं आर्थिक फायदा होईल. पण जर तुम्ही शेतकऱ्याची फसवणूक करत गेला तर तो शेतकऱ्याला वाटतं की बाबा आपण हे करतोय, पण तर त्याची बाग एक्सपोर्ट योग्य नाही आली तर तिथं शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान भरपूर होतंय. तर तसं करू नये. आणि शेतकऱ्यांना मी अजून एक सल्ला देऊ इच्छितो, तुम्ही जर खोडवा ठेवत असाल, ह्या बागेचा जर खोडवा ठेवत असाल तर खोडवा तुम्हाला सांभाळणं होत असेल की बाबा मी खोडवा लावलाय आणि ते ॲटोमॅटिक येतो किंवा कमी दिवसात येतो, असा जो गैरसमज आहे तो काढून टाका. जसं तुम्ही लागण सांभाळता किंवा सुरू सांभाळता तसं त्याच पद्धतीने तुम्हाला खोडव्याची पण काळजी घ्यावी लागते. आणि खोडवा ठेवत असताना एक तुम्ही विचार करा की आता व्यापारी खोडव्यासाठी थोडंसं येत नाहीत किंवा खोडव्याचा माल काढत नाहीत, तर शेतकऱ्यांना तुम्ही एक नवीन आधुनिक पद्धती यायला लागल्यात, त्रिकोणी पद्धत आहे, जाचक पॅटर्न किंवा जोडवळ पद्धत आहे. तुम्ही एक पीक काढा आणि नंतर खोडवा धरू नका.
हा, तर
खोडवा जर धरला तर तुमचं व्यापाऱ्याच्या पाठीमागे लागावं लागतंय की आमची बाग काढ.
हा 7-8 नागदी कटिंग आता कॅरेटचं चालू आहे.
हो, 7-8 रुपयांनी.
तर शेतकऱ्याचं बघवत नाही. ते साधारण 30-25 ॲव्हरेज पकडलं आपण तर 25 7 175, 1.5 ते 2 लाख रुपये होणार आणि खर्च आपला 1 लाख होणार.
हो, बरोबर. हो हो,
5-50 हजारात 10-12 महिना, 10 महिने तरी राबायचे, हे बरोबर नाही.
बरोबर, राबावं लागतंय आणि खर्च पण शेतकऱ्याचा होतो, वेळ वायपट जातो. तर त्याच्यासाठी मी सांगेल की इंदापूर साईडकडं तुम्ही जर बघितलं, इंदापूर साईडकडं चारची पण एक पद्धत नवीन यायला लागली. मी तुम्हाला सांगतो की तिथं जाऊन एक तुम्ही त्यांचा एक व्हिडिओ घ्या, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे माझ्याकडं, तुम्ही तिथं जाऊन त्या शेतकऱ्याचा एक व्हिडिओ घ्या आणि तो शेतकरी एक पीक घेतो आणि ते पूर्ण बाग मोडून टाकतो.
बरोबर. आता प्लॉट एक महिन्याच्या आत कटिंगला येईल आणि तुम्ही पानाचं काउंटिंग या ठिकाणी करतो. 1 2 3 4 5 6 7 8 जवळजवळ 8 पानं या ठिकाणी प्लॉटमध्ये आता अशा परिस्थितीत सुद्धा करप्याचं प्रमाण आहे, वेळोवेळा शेगाटोकामध्ये सुद्धा रूपांतर झालं, पावसाचं अतिप्रमाण आहे. या परिस्थितीत आपल्याला हे सांगायचं आहे की ही व्हरायटी रोगाला बळी पडली का, असं म्हणजे तुम्हाला काय वाटलं का आता ही करपा काय ताण आला का?
नाही, रोगाला बळी पडली नाही. ती थोडं वेनच्या टायमात थोडा कोणत्याही बागाला थोडा प्रॉब्लेम येतोच, खालनं पानं थोडे पिवळे पण नाही, त्यासाठी खालनं औषध सोडावं लागते, फवारणी करावं लागते त्यासाठी.
एकंदरीत लहान असल्यापासून सुरुवातीला प्रॉपर 3 ड्रिंचिंग द्यावं लागतात आणि त्याच्यानंतर हळूहळू जसं रोपाची ग्रोथ येईल तसं निमेटोड आहे, शेगाटोका आहे, मुळकूज आहे, अशापैकी कुठलं रोग आला का तुमच्याकडे?
शेगाटोकाचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्यासाठी 1-2 ड्रिचिंग 2-3 फवारण्या घेतल्यात शेगाटोकासाठी.
बरं, तर एकंदरीत हवामानानुसार जे बदल आहेत त्याच्यानुसार येतात, परंतु एकंदरीत असं दिसतंय हे व्हरायटी 99% रोगाला बळी पडत नाही, ही याची खासियत दिसते.
तुम्ही म्हणला की शिगाटोका, निमोटेड अशा प्रकारचे रोग, जर तुम्ही रोप घेताना जर खालून बघितलं, त्याचे रूट बघितले तर रूटमध्येच तुमच्या लक्षात येतं की निमोटेड आहे का नाही. आणि ते निमोटेड आहे का नाही याचं ओळखायची एक सोपी पद्धत आहे, मी तुम्हाला सांगतो. हे जे रूट दिसत आहेत, हे रूट ज्या मोठ्या रूट दिसत आहेत, मेन रूट, ह्या मेन रूटला जर इथं गाठी गाठी असतील, अशा थोड्या गाठी फुगल्यासारखं जर दिसत असेल तर तुम्ही समजून जायचं की जन्मताच ह्याला निमोटेड आहे. मग त्या पद्धतीचं रोप शेतकऱ्यांनी घेऊ नये.
हा, म्हणजे जन्मताच कीड आपल्या शेतात आणू नये,
बघताना शेतकऱ्यांनी येऊ शकते, 99% येऊ शकते. मला त्याचा अनुभव आहे. मी त्या पद्धतीचे रोपं पण हाताळलेली. मी ज्यावेळेस रोपं घेतली त्यावेळेस मी रूट चेक करतो. रूट चेक केल्यानंतरच समजतं की बाबा ह्या रोप कसं येईल किंवा ह्याला जमिनीतला शेगाटोका तुम्ही म्हणला, बुरशी किंवा निमोटेड ह्या पद्धतीचा कुठला रोग आहे का. आणि तुम्ही ह्या पद्धतीचे रोग येऊ नयेत म्हणून तुम्ही एक ह्युमिक वापरता. ज्यावेळेस तुम्ही ह्युमिकचे ड्रेचिंग म्हणता ना, पण शेतकऱ्यांनी काय करावं माहिती आहे का, एखाद्या बॉटलमध्ये किंवा पातेल्यामध्ये किंवा बादलीमध्ये ह्युमिक टाकावं. त्याच्यामध्ये ह्याचा पूर्ण पूर्ण असं जो हे गट्टी झालेली आहे ते बुडवावी आणि लावताना जमिनीमध्ये लावावं, जेणेकरून तुमच्या मुळाला जे रोप सेट होईपर्यंत तरी कुठला प्रॉब्लेम येणार नाही.
कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही.
हां.
प्लॉट इतका उत्कृष्ट आलाय, नियोजन चांगलं केलंय आणि नियोजन करत असताना सगळं प्रॉपर शेड्यूल चांगलं दिलंय. आता 1350 रोपं तुम्ही हे एक एकरामध्ये बसवली तर उत्पादन तुम्हाला किती अपेक्षित आहे आता साधारण?
एकरात लावले. उत्पादन हे 1350 रुपये होते एका एकरात, तरी उत्पादन 30-35 टन अपेक्षित उत्पन्न आहे.
35 टन तर नक्कीच निघेल.
नक्कीच.
अतिशय विस्तृत अशी माहिती दोघांनी आम्हाला दिली आमच्या यूट्यूब चॅनलला, तर दोघांनाही धन्यवाद देतो आणि तुमच्या पुढील वाटचाली शुभेच्छा.
धन्यवाद.